नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात काँग्रेसला नवी ताकद, प्रतिष्ठित व्यापारी, राष्ट्रवादी व भाजप पदाधिकाऱ्यांचा काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. जत तालुक्यातील राजकारणात आज मोठी घडामोड घडली असून विविध पक्षातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून काँग्रेसला नवी ऊर्जा दिली आहे. जत तालुक्याचे प्रतिष्ठित व्यापारी कुशाल बिज्जर्गी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष इर्शाड तसेच भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष सद्दाम अत्तार यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्याचबरोबर माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे यांचे चिरंजीव आकाश सगरे आणि किरण सगरे यांनीही काँग्रेसचा विचार स्वीकारत पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार डॉक्टर विशाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमास माजी आमदार विक्रमसिंह सावंत, सुजय नाना शिंदे, युवराज निकम, विक्रम भैया ढोणे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की काँग्रेस पक्ष हा विचारांचा, विकासाचा आणि सर्वसमावेशकतेचा पक्ष आहे. जत तालुक्यातील युवा व व्यापारी वर्ग काँग्रेससोबत येत असल्यानं पक्ष अधिक मजबूत होत असून आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेस नक्कीच आघाडीवर राहील. तर खासदार विशालदादा पाटील यांनी नवीन कार्यकर्त्यांचं स्वागत करत सांगितले की सामाजिक कार्य आणि विकास हीच काँग्रेसची ओळख आहे. जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनी एकत्रित काम करावं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांनी केले तर आभार प्रदर्शन सुजय शिंदे यांनी मानले. या प्रवेशामुळे जत तालुक्यात काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद वाढली असून स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली आहे.